नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता एका शेळी पालकाने एक दोन नवीन पिलेंची खरेदी केलेली आहे. ती आपण आता खरेदी त्यांनी कशी केली आणि कशासाठी केली आपण आता जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की आबा.
जनार्दन नारायण बंडगर.
बंडगर साहेब, आपल्याकडे एक शेळी आहे ना?
एक आहे.
एकच? किती वर्ष झालं हो तरी?
एकच.
या, राहू दे एक परत.
शिळीला झाले तरी 20 वर्ष होत आले.
शेळीला?
मग 15 15 वर्ष झाले शिळी.
15 वर्ष झाली शेळी?
10-15 वर्ष आम्ही इथं आले शिळी आणली.
बर.
पाटा म्हणजे 10 वर्ष झाले बाकी.
बर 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 10 वर्ष झालं.
हो, 10 वर्ष.
एकच शेळी?
एकच शिळी आहे. एका शिळी तीन तीन, दोन दोन पिली होती.
बर.
वर्षाला 20-25 होत होती.
होतंय?
एकटी तेवढी सजू.
अरे वा. आणि बर बर ही बोकड आहे का तिचं?
तिचं मग त्या जोडीची पाट होती.
हा.
ती मिली त्यामुळे ती.
कशानं मेली हो पाट?
ती येताना मुर्दा आलता.
अरे, म्हणजे डिलिव्हरी होतानाच ती मेलेलं झालं.
मेलं झालं एक आणि एक जिवंत आलं.
बरं, आता ही दोन पिली जी आपण खरेदी केली ती या पुढं या सावकाश. ही दोन पिली कुठनं खरेदी केली ती हो?
मोहोळ.
मोहोळनं? रविवारच्या बाजारात.
रविवारची.
काय आहे ती नेमकी?
एक पाट, एक बोकड आहे.
ही ही काय आहे पांढरी आहे ती?
पाट आहे.
ही पाट आहे का? ती बोकड आहे काळं?
बोकड आहे काळा बारका.
आबासाहेब, ही आपली पिली एकाच शेळीची दोन पिली आहेत का वेगळी वेगळी हो?
वेगवेगळी असते ती. एकाची कुठली बाजारात आपण आम्ही आणली, फोडून आणली दिली व्यापारी.
हा, मग ही एका माणसापासली फक्त खरेदी?
एका दोन माणसं बसली घेतली, एका पैसे कुठली, एक एक जण बसली, एक एक जण बसली.
असं आहे काय?
व्यापारी कुठली असं घेतलं.
बर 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 पाट एका व्यापाऱ्याकडली आणि
हे जोडी चारची आहे बघा.
ह्या जोडीला 4000 दिले.
चार दिले.
सांगितलं होतं किती?
सांगायला ती काय मग सांगते ती पाच सांगते ती, सहा सांगते ती. जोडी चार आणली, एक एकाला पाच पाच सांगत होती.
बर बर दोन दोन हजार रुपयाचं एक एक पिलो.
एक एक पिलो. एवढं मिरगापर्यंत सांभाळलं की दहाच कशी होती ती.
मिरगापर्यंत सांभाळली की 10,000ची.
10,000 दोन्ही कशी होती ती.
दोन्ही 10,000ची होती.
10 होती, डबल येते.
हा हा चारचं सहा मिळते अजून.
6 मिनिटं ते मिरगापर्यंत सांभाळलं.
मिरगापर्यंत म्हणजे आबा किती महिने झालं हो?
2-4 महिने सांभाळतो.
4 महिने.
4 महिन्यात.
तरी किती दिवसाची असतील म्हणतो?
असं बोकड असेल महिन्या 2 महिन्याचं, पाठोर महिना सव्वा महिन्याचं, 1.5 महिन्याचं.
असं आहे का?
पाठोर कळा ते बोकडा बोकड डिस्क येतात थोडं.
बरं बरं आबा, आता ह्यांचा सांभाळ कसा करणार हो तुम्ही? ह्यांना खुराक बिराक काय नेमकं?
पेंड आणायची, भरडा.
बरं बरं
मकवारे काय सारा हिरवा घालायचा.
आता बरीच लोक बोकडं आणते ती, तुम्ही एक पाट कशी काय आवर्जून आणली हो?
पाट आपली शिळी पहिली म्हातारी म्हातारी मारली पाट.
हा, म्हणजे आपल्याला ह्या पाटीला लहानाचं मोठं करून ह्याची शिळी तयार करायची.
तयार करायला जागेल आपल्या.
हा, त्यासाठी आणली काय?
शिळी आपल्या पाठरे लाभली नाही देऊ.
हा हा
पण चार पण निघली होती, पण ती गेली पाठर, त्यामुळे ती पाट आणली नाही शिळी.
बर बर बर.
आज बुधवार आहे, 2-3 दिवसात काय त्रास नाही ना दिला पिल्ल्याने?
नाही, काय नाही, बारकी चोरी करत असते, काय नाही.
बरं बरं बरं.
सोर लागली काय करणार नाही तरी. काय नाही, आणखीन आता बघू वर आणखी दोन चार आणतो बोकडा.
अशीच बोकड आणता होय? बर.
नाही हो, आता काय नाही.
हां.
जरसे गाय पक्षी जेवण शहरात मजा आता.
कसं काय?
भाव वाढायला ते सोन्याने याचा भाव कमी नाही बकऱ्याचा, 700 रुपये किलो झालं मटण.
नाही, तुम्ही 8 तासानं सांभाळता म्हणून आबासाहेब, नाहीतर सांभाळायला म्हणजे कुठलं बी जनावर झालं तर शेळी झाले किंवा गाय झाली तर सांभाळलं तरच पैसे येते किंवा तुम्ही आता किती, आता बघा 10 11 वाजले त्या, तर तुम्ही सोडून किती वेळ झालं?
सांभाळ सांभाळ सांभाळते. अर्धा पाऊण तास झालं सर.
मग एवढ्या लवकर सोडायची म्हणजे जोक नाही ना.
आता हिंड बाई उन्हाचं पुन्हा उन्हाचं बांधाई थोड्या वेळा, पुन्हा दुसरं काम बघायचं.
हा, मग ही काळजी घेणं गरजेचं आहे.
मग घरी गेले ते खायला असताना लागेल
तुम्ही आता ही पाण्याची बादली सुद्धा संघ घेऊन फिरतो ह्यांना.
सगळं त्यांच्या माणसावर सांगायचं ते मग.
हा, मग झाली एवढी काळजी घ्यावी लागते हो, तेव्हा ती मेळ लागते.
नाही तर नाही सांभाळ मग काय उपयोग नाही.
हम्म.
थोडा हे जपडा झाला तर लेख आहे ना, 10,000ला कटका मला शेळी शेळीचा थोडा आळूस झाला आमच्यावर.
हा हा, बरोबर आहे की ते आळूस झाला म्हणजे काय झालं हो नेमकं आबा?
खुराक दिली नाही तिला, सोडली नाही हिंडायला बांधून काय वाळ्या वगैरे नुसते काय होत तिला.
मग त्याच्यामुळे पिलू मरण पावलं असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
नाही, ते नाही मरण पावलं, त्याला उन्हान चाललाय.
मग हा
ही आता कमीच व्हायची फिरू एक तयार झालं खादी कमी असल्या पोटाला ते आपलं असल्यामुळे दोन व्हायची.
हा हा हा.
आता घरी एक बोकडा आहे तरी बी तशी अंगावर नाही की बोकडाचा 10 10 जाते, घरचं 10 20,000 इथं 20ला तर मोठं राहत नाही.
मग घरी का बोकड ठेवलं?
बारकं बाळ येईल येतं ह्याच्यावर.
म्हणजे आत्ताच बारकं पिलू आहे होय हिचं? किती दिवसाचं?
हे पहिले दोन मधलं आहे, बरं आता मी एक घरी 15 दिवसाच बोकडा आहे बारकं घरी आहे.
15 दिवसाचं आहे.
लय कांड्या बोकडा आहे घरी ह्याच्यावर जास्त.
15 दिवसाचं एकच दिलं काय?
एक दिवस बाजून असल्यामुळं तिला खायला तर खुराक बी दिला नाही बरं ना.
हा, म्हणजे तुमचं म्हणणं की अगोदरचे येताच ती मेलेलं झालं, पण आता येईल आहे.
ह्याच्या जोडीच मेल हो.
हा हा हा.
ही की महिन्यात लागून निघते आपण एक दिलं मग बांधून असले आम्ही मध्ये ते भेंडी जरा केल्यामुळे तिच्याकडे लक्ष दिलं नाही.
पण आताच्या टायमाला एकच पिलू दिलं.
चारा पाणी बी आपदा दुसरी गोष्ट खुराक बी नाही, मग तिने कुठली पिल्ली द्यायची आपल्याला.
हा, खरं आहे की.
आम्ही भेंडी केली एकदम अर्धा एकर हवा भरलेली बसला भेंडी थोडं तिकडे.
<laughs>
नाही असे हे शेळी दोन शेळी असले का
पण एक जरी आबा बोकड दिलं तर दोन्हीची सरी येते का हो त्याला?
दोन सर कशी येईल? मग फरकच आहे, फरकच आहे कसल्या 10,000 तोटा देऊ नुसतं परवडलं.
हा, तेच म्हणतोय मी, आहे का नाही? हा,
आणि दोन असली की हे शेळी हाताला बोकडा मुडी जात नाही सांभाळी.
बरोबर आहे. काय शिळी बोकड नाही ना मारत ह्यांना?
हे मग शेळीला ध्यान राखत असतो, शेळीचा जास्त बोकडा नाही मारत.
नाही ना?
शेळीचं जरा म्हणजे पाठा नाही करते, बोकडा नाही काय करते बारक्या मी ध्यान राखायचं आपण कोणतं नाही काय.
हम्म. 4000ची पाठर आपली. हा हा, पाट आणि बोकड.
हो, चार्ज मेरे का 10ला सहज जाते, कशी जाते ती. उडी जात नाही, वर वर उडी जात नाही.
बरं आहे की. शेती बघत बघत आपला हे तुमचा व्यवसाय.
रान बघत बघ घरचं चगाच होतं.
हम्म.
घरी बी आता खायला एकाड हाय बघ कोण आले आता घास गवत हाय काय भी कोणतं शेवऱ्या पाला असणार रस्तावर.
बर बर बर.
पाट जरा लांब आहे पण बरं का आबा.
वाट जरा इकडे जाते अशी.
आहे का नाही, वेगळ्या जातीची आहे.
आपल्या
कलर दिलेली आहे नाही की.
दिले ते तोंड कसं आहे बघायला, ते बीटमध्ये मोडती ती, त्याच्यामुळे आणली ती आवडून मी हुडकून.
बर बर बर
या परी म्हणली बीट आहे, बीट आहे. असू दे म्हणलं, कसलं असं नमुने वेगळं बीट आहे म्हणजे असू दे म्हणलं काय. मी आधी बोकड नव्हतं घेतलं हो.
बर.
याच्यामुळं घेतलं वरलं पण पुढे त्याला सोबत म्हणून आणले, कसलं आहे असं म्हणलं काय.
असं आहे काय?
काय तर आधी पाटच घेतली होती.
हा हा बघा तुम्ही संघ पाणी आणलं म्हणून बघा बरं फायदा किती झाला.
आणि कधी असल्यामुळे म्हणलं लय फिरलो. पाणी पिली, आता पाणी पिली खाती काढ कुठे.
म्हणजे असं पण व्यवस्था केली पाहिजे ना.
पेटी शिळी पिरी ही बारकं पेटी आहे. एक एक बार पेरी पुन्हा म्हटलं 10-12 वाजता पुन्हा घरी पेटी आणखीन त्याला चांगली पेटी.
म्हणजे एवढा आटास तुम्ही केला बा, म्हणजे हित घर तर किती इथं जवळ तर घर आहे तरी बादली घेऊन आला.
आणि त्यांची व्यवस्था करा ही अवस्था रे म्हणून तोटा झाला, दुसरं काय नाही. का गं भू.
जरा मारायला बघते, लक्ष ठेवावं लागतं आहे का नाही?
मारते त्या बारक्याला.
बोकड किती महिन्याचा आहे म्हणलं?
हा बोकडा किती 5-6 महिने झाला असेल, 6 महिन्याचं पुढे आहे.
6 महिन्याचा आहे.
त्याच्यावर शिळी इरी म्हणलं.
का हो ऐकलं नाही आबा?
ही काय आता येते की मी त्यामुळे थांबवलं आपलं. आता ही काय आता आली काय आपल्या हिशोबातली काय देऊन कशा ठेवायची ते आता हे काय आलं ठेवून एकूण टाकायचं.
शिळी म्हातारी झाली म्हणून आधीच सोय केली म्हणाय तुम्ही.
मग वय झाले आपलं ती शिळी आपलं ही बी राखायची एखाद झोपायला एखादं
बघा ती बोकड पण जाऊन पाणी पिलं बघा.
एखादी राखायची हे जरी एखादी पाट झाली तर बघा एखादा झोपायला ठेवून तिला थोडी दोन पाट दोन शिळ्या ठेवायला पाहिजे, दुसरं काय करणार.
हा हा ठीक आहे, छान आहे आबा. आबा खुराक काय असतं का ह्यांना?
मका पेंड.
असती.
मग शिळीला मका असते, पिल्याला गहू पेंड असतात.
गहू आणि पेंड असते.
थोडं आपलं म्हणजे खायला पाच पाच.
घरी काय चारा?
चारा काय मकवान आपलं करू असं टाकायचं, दुसरं काय.
असतंय.
थोडं थोडं आपलं खायला थोडं.
आणि वेळ मिळाला की सोडायची.
हा वेळ मला सोडाय ना, वेळ नसला की वैरण असते.
हा.
इकडे तिकडे कुठलं शहर आहे फट नाही, थोडं गोडण्याचं फट असलं असतं.
बरोबर आहे. ठीक आहे, छान आहे आबा, माहिती दिली आम्हाला, धन्यवाद.
बाहेर.